नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही यायला उशीर झाला बरं का, भरपूर वेळ झाला, त्याच्यामुळे आम्ही ते रस्त्याचा म्हणजे आलो त्या साईडचा नाही हे करता व्हिडिओ घेतला मी, डायरेक्ट रूमवरती झालेला. आम्ही आम्ही आज आलोय Saptshungi गडावरती जाणार आहोत नाही का, उद्या सकाळी जातो दर्शनाला. बट आम्ही इथं आल्याच्या नंतर वगैरे घेतलेली आहे छान अशी. आम्हाला एक पाच सहाशे म्हणजे सातशेच्या आसपास रूम वगैरे भेटली. हे बघा सगळी सुविधा आहे, व्यवस्थित आहे सगळं नाही का, इथे खूप छान आहे. बाय.
हाय, काय फ्रेश वगैरे झालो, तर जेवायला जायचंय मस्त. लय दर्शन करून जायचंय घरी आपल्या
आणि उद्या दर्शनाला जाऊ मग, उद्या सकाळीच दर्शनाला, आणि मग आपल्या आम्ही आमच्या घरी जाणार.
घरी. तर चला भेटू डायरेक्ट उद्या.
चला
गुड मॉर्निंग, कसं काय मजेत? आत्ता आम्ही आत्ताच आंघोळ वगैरे केल्यात, आवरायचं चालू आहे. आता जायचंय गडावर सप्तशृंगी.
सप्तशृंगी.
इथं पण आवरायचं चालू आहे. कसं काय मग?
गुड मॉर्निंग सर्वांना.
सगळं पसारा वगैरे तसंच काढून ठेवला बॅगेतून.
बट आता आंघोळी वगैरे झाल्या तर आता आम्ही जाणार आहेत गडावरती. कुठं? सप्तशृंगी. कुठं पायऱ्या जायचं जायचं का
बघू तिथं गेल्यावर.
तिकडं पाहू आता कशाने जायचं.
हम्म
चला जाऊया.
चला जाऊया, नाश्ता वगैरे करून जाऊया मग. काय दाखवतो तुम्हाला.
फायनली आंघोळ वगैरे करून सगळं आवरून आता आम्ही दर्शनासाठी निघतोय. निघायच्या आधीच <laughs> त्यांच्याकडून बॅग पॅकिंग ज्या सगळ्या अशा उद्ध्वस्त केलेल्या होत्या कपडे काढण्यासाठी त्या भरून घेतलेल्या आहेत आणि आता आपण याच्यासाठी निघतो. तर आल्यावर बघा आम्हाला रूमच्या साईडलाच मंदिर लागलेलं होतं. हे पाहे मंदिर, हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, एवढं उंचावर आहे. आता जायचं आहे. हे जे पुढं जो पेज दिसतोय उभा तो ट्रेनचा म्हणजे नाही का, तो छोटासा, जेणेकरून ज्या ज्यांनाही पायऱ्या नाही चढायच्या त्यांनी तिथून जाऊ शकतात. आणि त्या साईडनं आहेत ते पलीकडच्या साईडने, तिथून वरती पायऱ्यां जातात. तर आम्ही बघू पायऱ्यां गेलो तर पायऱ्यां त्याच्यानेच.
आलेलोच आम्ही वरती. नुसतं दुकानं बघताय तिथं.
काय घ्यायचं
<laughs> दुकानं लागलेत भरपूर असे. काय घ्यायचंय
काय मी बघते ना काय घ्यायचंय म्हणून तेच बघते
बघते ना, काय घ्यायचंय. वरती इथं जायचं आम्हाला वरती डायरेक्ट.
ना.
चष्मा घेतला होता मी, राहिला काय नाही, काय नको.
सकाळी जायचं होतं,
हा टाइम पण झाला, उठायला टाइम झाला.
सातलाच ते सहालाच तिथे जाणार होतो, उठलो सहाला, आवरून पण होतील वाटतं चांगले दर्शन.
<laughs> हा दर्शन व्हायला पाहिजे तो. कचरा रस्त्यावरच टाकला हो. एकदम भारी मस्त दुकान लागलेले या ठिकाणी.
तुला आता पायऱ्या सुरू.
इथून पायऱ्या सुरू होत्या ना आता. तर चला दर्शन घेऊ, जायचं वरती.
हा, तर चला दर्शन वगैरे घेऊ डायरेक्ट वरती वगैरे राहते वरती.
हा,
हम्म
म्हणजे एवढ्या साड्या आहेत तिथं मध्ये ते. हो, मी तेच बोललो, असं कसं झालं?
एक साडी
एकच साडी. साडीवाला थोडं व्यवस्थित सांगा ना. हिरवी साडी
म्हणजे ओटी भरायची राहते ना. हं. चला ओटी भरायला घेतलेलं आपण. चप्पल वगैरे सोडू इथं आणि निघूया दर्शनाला. दर्शन आलेलो आहे तिथं. ओम विघ्नहर्ता देव बाप्पा, कुशल ठेवा देव बाप्पा. बघू शकता तुम्ही, दर्शन झालं इथं.
तर आपल्याला इथं श्रीमा श्रीरामाचं मंदिर लागतं. बोला जय श्रीराम. हे बघ, अजून एवढ्या पायऱ्या चढायच्यात आणि त्यापेक्षा पण वरती चढायच्यात बरं का. दोनशे बहात्तरवी पायरी म्हणजे इथनं स्टार्ट होते. एक मिनिट दाखवते. चला काय हे बघ, दोनशे बहात्तर पायरी आहे इथनं. अजून भरपूर वरती वरती जायचंय. काय वाटतंय?
हाय, जायचंय. काय वाटतंय ना, वाटलं नाही वाटलं तर.
नंतर भरपूर वरती आलेलो होतो आम्ही आणि वरती आल्याच नंबर आम्हाला गर्दी स्टार्ट झालेली आहे. तर फायनली आम्ही आलोय बा सप्तशृंगी मंदिराच्या आतमध्ये. इथं पा वानर सेना इथं पण आहे. बाई काय आईचं स्वरूप दिसत.
जय माता राणी की जय.
मला तर आईचा चेहरा दिसत नाहीये. भरपूर आत जायचं आता अजून.
म्हणे दर्शन बघू शकता तुम्ही, घेऊ शकता दर्शन तुम्ही. फायनली आमचे दर्शन झालेले आहे, देवीचं दर्शन घेतलंय.
आणि आम्ही
तर चाल निघालो खाली.
खाली तर चांगल्या प्रकारे दर्शन झाले बरं का.
तर चला जाऊया खाली. मोकळं होतं एकदम.
मोकळे आबादशीर व्यवस्थित दर्शन झाले. इथं आल्यास मोकळे ढाके दर्शन झालं की आपली एवढी यातना जी आपण घेऊन वर त्याला ती सगळी सफल देवबाप्पाने आता तेवढे आहे Saptshungi आहे रे, सगळं व्यवस्थित आणि समाधानी ठेवा फक्त बस.
तर चला जाऊया हळूहळू.
ते पायऱ्या वगैरे पूर्ण चढून आलेले आहेत. जागोजागी प्रसादाचे याचे हे आहेत छान असं सगळं घेण्यासाठी नाही का. हे पहा, त्या साईडनं आलोय आम्ही मंदिराच्या, आणि ह्या साईडनं समोरच्या साईडनं गेलेलो होतो वरती नाही का. तर खूप छान दर्शन, तुम्ही नक्कीच येऊन जावा इथे दर्शनाला. काय बघा, इथे कोणाचं तरी नवस असणार आहे. तर आपला मस्त खोकड्याचा निवड आहे आहेत नवसावाले. तर म्हणतात नवसाला पाव ही, पण आपण मनापासून जर म्हणतो
बिचारा या मुख्या जीवाचा जीव जाईल नवसामुळं.
तसं काही नसतं, नवस नवस असंच होती.
बळी आपण यांनी
हे पहा आता पुढं आलं, मला म्हणतात काही घेऊ नको बरं का तू, आणि स्वतःच बघते ते काय घेऊ कलर मध्ये नाही माहिती ते
मूर्ती घ्यायची चालू आहे.
केवढं नाही
कमी. हे कशाला
ते प्रसाद वगैरे ठेवायला. हे आणि हे कसं जास्त
कडे आहे का ते स्वयंपाक बनवायला?
नाही ना बरं हे
घे चल.
काय सगळं फिरून झाल्याच्यानंतर आम्ही निघालोय आमच्या वे टू होम, घरी. घेतो आम्ही गाडी वगैरे काढून घेतलेली आहे, तर निघतोय. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत सपोर्ट दिलाय तसा कायम सपोर्ट करत राहा. Bye bye.